राज्यात लोकसभेच्या निवडणुकीसाठी जशी प्रत्येक राजकीय पक्षाने ताकद पणाला लावली आहे, तशीच काही संघटनांनी देखील लावली आहे. यामध्ये सगळ्यात आघाडीवर आहे मराठा आरक्षणकर्ते मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटलांनी लोकसभा निवडणुकीत थेट मराठा समाजातील लोकांना उमेदवार दाखल करण्याचं आव्हान केलंय. त्यामुळे हे आव्हान नेमकं काय आहे आणि महत्वाचं म्हणजे जरांगे पाटलांच्या या मागणीमुळे EVMच्या ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका कशा होऊ शकतात, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. मराठा आरक्षणाच्या लढाईत मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांनी आता सरकारला कोंडीत पकडण्यासाठी नवी योजना आखली. ती म्हणजे प्रत्येक गावातून लोकसभा निवडणुकीसाठी किमान 5 ते 7 उमेदवारी अर्ज भरण्याची. महाराष्ट्रातल्या अनेक गावागावात उमेदवारी अर्ज भरण्याची तयारी सुरू झाली आहे. आरक्षणाच्या मुद्द्याची गंभीरता सरकारच्या लक्षात आणून देण्यासाठी हे असं आगळं वेगळं आंदोलन करण्याची योजना आखण्यात आली आहे. मात्र यामुळे निवडणूक यंत्रणेचे धाबे मात्र दणाणलेले आहेत. यामुळेच धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी निवडणूक आयोगाकडे मार्गदर्शन मागितले आहे. मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांना पत्र सुद्धा लिहिलंय. मराठा समाजाने उमेदवार उभे केल्यास EVM ऐवजी मतपत्रिकेवर निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. त्यामुळे मतपत्रिका व मतपेट्यांचा वापर करावा लागेल. तसेच अधिकारी, वाहन, अपुरे मनुष्यबळ आदी अडचणी देखील येतील. उमेदवार वाढल्यास मतपत्रिका तितक्याच मोठ्या आकाराची होणार. घडी घातल्यास मतपेटीमध्ये जागा जास्त व्यापली जाणार आहे, असं जिल्हाधिकारी यांनी पत्रातून निवडणूक आयोगाला सांगितलंय. त्यामुळे आता प्रश्न येतो तो म्हणजे खरंच EVM ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या लागतील का? इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्र प्रति मशीन फक्त 16 उमेदवार निवडी हाताळू शकतं. मग एका मतदारसंघात 16 पेक्षा जास्त उमेदवार असल्यास काय होतं? उदाहरणार्थ नुकत्याच झालेल्या निवडणुकीत तेलंगणातील निजामाबाद मतदारसंघात 185 उमेदवार होते. अशा वेळी 16 पेक्षा जास्त उमेदवार असल्यास 64 उमेदवारांना हाताळण्यासाठी 4 EVM एकाच मास्टर कंट्रोलशी जोडले जाऊ शकतात. मात्र 2013 मध्ये नवीन मॉडेल EVM सादर करण्यात आले होते, जे एका मतदान केंद्रात 24 मतपत्रिका युनिटला एकाच मास्टर कंट्रोल युनिटशी जोडून 384 उमेदवारांना हाताळू शकतात. मात्र प्रश्न निर्माण होतो जर उमेदवार 384 पेक्षा देखील जास्त असतील तर, कारण प्रत्येक तालुक्यात सरासरी 250 गावं असतात. समजा एका गावातून एक जरी उमेदवार उभा राहिला तर लोकसभेत 6 तालुके गुणिले 250 म्हणजे 1500 उमेदवारांचे अर्ज येतील आणि जर उमेदवार 384हून अधिक असले तर मात्र निवडणूक आयोगाची पंचायत होणार आहे. त्यामुळे मग निवडणूक आयोगाची भलतीच धावपळ सुरू होणार आहे. महत्वाचं म्हणजे लोकसभेच्या निवडणुका या संपूर्ण देशात होणार असल्याने EVM मशीनची देखील कमतरता भासू शकते. अशा वेळी मग एकच ऑप्शन उरतो, तो म्हणजे बॅलेट पेपरचा. त्यामुळे जर मराठा आंदोलकांकडून इतक्या प्रमाणात अर्ज झाले तर मग विरोधक करत असलेली बॅलेट पेपरने निवडणूक घेण्याची मागणी देखील सातत्यात येऊ शकते. अजून एक गोष्ट म्हणजे मराठा आंदोलकांना देखील इतक्या मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल करणं सोपं नसणार आहे. आता कायद्यानुसार निवडणूक आयोग कोणत्याही पात्र व्यक्तीला उमेदवारी अर्ज भरण्यापासून रोखू शकत नाही. भारतीय संविधानाच्या कलम 84 ब नुसार 25 वर्षांच्या कोणत्याही व्यक्तीला लोकसभेची निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. मात्र त्याच वेळेला उमेदवारांना डिपॉझिट मात्र भरावं लागतं आणि जर एका प्रमाणापेक्षा जास्त मतं मिळाली नाहीत तर ते डिपॉझिट देखील जप्त होतं. लोकसभा निवडणुकीत एका उमेदवाराला 25,000चं डिपॉझिट भरावं लागतं. त्यामुळे मराठा आंदोलकांना देखील प्रत्येक उमेदवाराचं 25,000चं डिपॉझिट भरावं लागणार आहे आणि हे जमवावं लागणार आहे आणि हे जमवणं मोठं आव्हान देखील असणार आहे. मात्र हे आव्हान पेलल्यास मराठा आंदोलकांकडून सरकारी यंत्रणेपुढे एक मोठं आव्हान उभं राहील एवढं मात्र नक्की. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.